बारा जागा शिक्षकासाठी नाशिकमध्ये निघाल्या आहेत. के के वाघ एज्युकेशन सोसायटीमध्ये शिक्षकासाठी जागा निघाल्या आहेत. त्याच्यासाठी email address coordinator schools at the rate K K Wagh education dot I एनवर apply करा. जाहिरात निघाल्याच्या सहा दिवसाच्या नंतर. त्यानंतर व्हॅकन्सी ऑक्सफोर्ड इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये बारा जागा शिक्षकासाठी, चोपडा लोकेशन. त्याच्यासाठी टोटल सतरा जागा निघाल्या आहेत. त्याच्यासाठी अप्लाय करायसाठी चार ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या अगोदर अप्लाय करा. M G M Oxford school M G M Oxford school at the rate Gmail dot com ह्या ईमेल I डीवर आपण ईमेल सेंड करावा. त्याच्यानंतर मस्के कोचिंग क्लासमध्ये सत्तावीस जागा निघाल्या आहे. त्यासाठी अप्लाय करण्यासाठी अहमदनगर जिल्ह्यात व्हॅकन्सी आहे. त्याच्यासाठी शैक्षणिक पात्रता एनी ग्रॅज्युएट पाहिजे किंवा M S C, M A, B Ed, B E M E, M S C, B Ed, B E M E पाहिजे. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.